तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना या खास नियमांचे पालन ठरेल फायदेशीर. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. शास्त्रांमध्ये तुळशीजवळ दिवा लावण्याचे विशेष नियम सांगितले आहेत. जर तुम्ही त्यांची काळजी घेतली नाही तर देवी लक्ष्मी तुमचे घर सोडून जाऊ शकते. त्याचवेळी जर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आणि उपाय पाळले तर जीवनात प्रगतीचे दरवाजे उघडू शकतात आणि संपत्ती देखील वाढू लागते. अशा परिस्थितीत तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आणि उपाय सविस्तरपणे जाणून घेऊया. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना या खास नियमांचे पालन ठरेल फायदेशीर. तुळशीजवळ दिवा लावताना करा या खास नियमांचे पालन. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रोपात वास करते. अशा परिस्थितीत तुळशीला पाणी अर्पण करणे आणि दिवा लावणे याचेही विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात सूर्यास्ताच्या काही वेळापूर्वी तुळशीजवळ दिवा लावणे विशेषतः फलदायी मानले जाते. परंतु शास्त्रामध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्यासाठी काही विशेष नियम आणि उपाय देखील सांगितले आहेत. नियमांचे पालन न केल्याने पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत आणि देवी लक्ष्मी तुमचे घर सोडून जाऊ शकते. अशा परिस्थितीत तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्वाचे नियम आणि उपाय जाणून घेऊया, ज्यामुळे घरातील गरिबी दूर होईल आणि प्रगती, संपत्ती देखील वाढेल. शास्त्रांमध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याची विशिष्ट दिशा देखील सांगितली आहे. जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी दिवा लावला तर त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. अशा परिस्थितीत चुकूनही चुकीच्या दिशेने दिवा लावू नये. असे मानले जाते की दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा. असे केल्याने घरात असलेला नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा पसरते. असे मानले जाते तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. बरेच लोक त्यांच्या इच्छेनुसार तुळशीच्या झाडाजवळ कितीही दिवे लावतात. हे अजिबात करू नका, त्यामुळे पूजेचा पूर्ण लाभ होत नाही. शास्त्रांमध्ये असे म्हणले आहे की तुळशीजवळ 3 किंवा 5 दिवे लावावेत, म्हणजे दिवे नेहमी विषम संख्येने लावावेत. जर हे शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून 4 बाजू असलेला दिवा खरेदी करू शकता आणि तो दररोज तुळशीसमोर लावू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात नेहमीच सुख आणि समृद्धी राहते.
जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर दररोज चारमुखी दिवा लावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि माता लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो. जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक टंचाई आणि गरिबी येत असेल तर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना त्यात एक कवडीचा शेंडा ठेवा. शक्य असल्यास दिव्यात पिवळ्या रंगाचे कवडीचे कवच ठेवा. हे करणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. आता दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी दिव्यातील कवडी काढा आणि तुमच्या तिजोरीत किंवा जिथे ठेवता तिथे ठेवा. या सोप्या उपायाचा अवलंब करून तुम्ही आर्थिक संकटातून मुक्त होऊ शकता आणि गरिबी देखील दूर करू शकता. तुळशीजवळ कवडीचे कवच ठेवून दिवा लावण्याने व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होते असे मानले जाते. काही लोक सूर्यास्तानंतर तुळशीजवळ दिवा लावतात. शास्त्रांमध्ये असे करणे योग्य मानले जात नाही. मान्यतेनुसार संध्याकाळी तुळशीची पाने तोडणे, स्पर्श करणे किंवा पाणी अर्पण करणे निषिद्ध आहे. असे केल्याने तुम्हाला आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच पैशाचे नुकसान देखील शक्य आहे. अशा परिस्थितीत संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्ताच्या अगदी आधी तुळशीजवळ दिवा लावणे अत्यंत फलदायी ठरते. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यक्तीच्या घरात सुखशांती राहते. तुळशीजवळ योग्य पद्धतीने दिवे लावणे अनिवार्य आहे असे मानले जाते. अशा परिस्थितीत संध्याकाळी दिवा लावताना तो तुळशीच्या झाडाखाली ठेवावा. पिठावर दिवा ठेवणे हे शरीरावर दिवा ठेवल्यासारखे मानले आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी रागवू शकते आणि तुमचे घर सोडून जाऊ शकते. अशा परिस्थितीत दिवा लावताना हा नियम लक्षात ठेवा. तसेच दिव्यामुळे तुळशीच्या पानांना उष्णता मिळणार नाही याची खात्री करा. या नियमांचे पालन केल्याने जीवनात सकारात्मकता टिकून राहते. तुळशीजवळ दिवा लावताना स्वतःच्या इच्छेने त्यात तेल ओतू नये असे मानले जाते. शास्त्रांमध्ये ऋतूनुसार दिवे लावण्याचा उल्लेख आहे. उन्हाळ्यात तुळशीजवळ तुपाचा दिवा लावणे खूप शुभ असते असे मानले जाते. तर हिवाळ्यात तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. जर तुम्ही उन्हाळ्यात तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने जीवनातील अडथळ्यांपासून मुक्तता मिळते आणि प्रगती होण्यास सुरुवात होते. तुळशीजवळ दिवा लावताना हे नियम आणि उपाय पाळल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी येते. Shree Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.